बच्चू बच्चूभाऊ हे कबूल करतं तर आम्ही गुवाहाटीला गेलो पण त्या नामर्दाच्या अवलादीला आम्ही सांगतो का आम्ही जे गेलो होतो ते आम्ही त्याच्या दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं का आम्ही एवढा चांगला विषय जो क्षेत्राच्या आत्महत्येच्या विषयापेक्षा गुवाहाटीचा विषय महत्वाचा आहे का त्या सत्ते आहे अशा ह्याच्यात तुम्ही जे काही करत आहे हा एक ड्रामा आहे आणि सत्तेसाठी तुम्ही करत आहे तुम्ही त्यावेळेस गेले होते तुम्हाला माहित होत की हे शेतकरी विरोधी लोक आहे ते पोरगी पळून गेली ते पळून गेली असं म्हणतो श्रीमंत गेली तर त्याचा लव होतो म्हणतो त्याचं प्रेम होतं बा हे प्रश्न अजित ददाले कधी विचारले नाही तुम्ही विचारले नाही तुमची ताकद नाही तुम्ही राज ठाकरे उद्धव साहेबांना हे प्रश्न विचारले नाही काय एकमेकांच्या विरोधात लोक बोलत होते तुम्हाला हे विचाराचं धाडच त्यांना नाही आम्ही गरीब आहोत आम्ही एकदम लहान आहोत माझं तेच आहे नेहमी गुवाहाटी म्हणजे बच्चूकुळे बच्चूकुळे हे कबूल करत आम्ही गुवाहाटीला गेलो पण त्या नामर्दाच्या अवलादीला आम्ही सांगतोय का आम्ही जे गेलो होतो ते आम्ही त्याच्यात दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं जगाच्या पाठीवर आम्ही मेल्यानंतरही सुद्धा त्या दिव्यांग मंत्रालय पाहताना आमच्या जाण्यापेक्षा आमच्या जाण्यानं जे प्राप्त केलं लाख मुलाचं आहे हे जेव्हा अशा नामर्दाच्या अवला दिले समजण तेव्हा ते, ते लक्षात येईल काय बदल काय झालं हे सांगायची गरज आहे का तुम्ही एक सांगा काय काय उलथा पालत होतं राजकारणामध्ये हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि तुमच्या या घरातला एक कोपरा बेकार झाला तर घर पाडत नाही ना आपण त्याला दुरुस्ती करतो हा हात बेकार झाला का तोडून टाकतो का आपण त्याच्यावर दुरुस्ती करावं लागतं त्याच्यामुळे असे नसले असले प्रश्न म्हणजे पत्रकारांनी किती दिवस गुवाहाटी चालवणार तुम्ही किती दिवस चालवणार नाही किती दिवस चालवणार ह्याचाही आपण एवढा चांगला विषय घेऊन आम्ही येत असताना तुम्ही त्या विषयाला धरून पहिले प्रश्न विचारून नंतर बाकीचे विचारलं असतं तर तुमच्याबद्दल आदर आमचा वाढला असतो परंतु आपण सुद्धा पत्रकार म्हणून हे तारतम्य ठेवणं फार गरजेचं आहे मला असं वाटतं आम्ही एवढा चांगला विषय जो शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या विषयापेक्षा गुवाहाटीचा विषय महत्वाचा आहे का नाही ते नाही तुमचा प्रश्न नाही तुम्ही विचारताना माझं काय म्हणणं आहे माझं काय म्हणणं आहे का तुम्ही कोण शेतकरी मी त्याला ओळखत नाही ते द्या तुम्ही पण तुम्ही ते भान ठेवणं फार गरजेचं आहे पण ते तुम्ही ठीक आहे ठीक आहे आता अधिक समोर विचारत आहे अच्छु आपण त्यावेळेला मोर्चा काढला होता शेतकऱ्यांना माफ झालं पाहिजे आणि शेती उत्पादित मालाला भाव मिळाला पाहिजे तुमच्या त्या आंदोलनाला त्यावेळेला मिळाला त्याच्यानंतर दोनदा माफ झाले चालेल तुम्ही ते लक्ष ठेवत नाही